ना बिछड़ेंगे मर के भी हम दोस्तों, हमें दोस्ती की कसम दोस्तों. पता कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनच्या सत्ताविसाव्या वर्धापन दिनी तेविसाव्या सूर्यदत्त राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार व सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारंभ बाणेर येथे आयोजित करण्यात आला. यावेळी परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गो ब देगलूरकर, ज्येष्ठ अभिनेते रझा मुराद, सचिन पिळगावकर, ज्येष्ठ अभिनेत्री जयाप्रदा, सिस्टर लुसी कुरियन, लेफ्टनंट जनरल अशोक आंब्रे, संगीतकार अबू मलिक, सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलाखा, डॉक्टर किमया गांधी, मुख्य कार्यपालन अधिकारी अक्षित कुशल यांच्यासह सूर्यदत्तच्या सर्व विभागांचे संचालक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी यांना सूर्यभूषण ग्लोबल पीस अवॉर्ड दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. यंदाचा सूर्यदत्त राष्ट्रीय जीवनगौरव पुरस्कार परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार, ज्येष्ठ मूर्तिशास्त्र अभ्यासक डॉक्टर गो ब देगलूरकर, प्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर, अवकाश शास्त्रज्ञ डॉक्टर नरेंद्र भंडारी, सामाजिक कार्यकर्ते व साहित्यिक सी ए डॉक्टर अशोक कुमार पगारिया, नीलकंठ ज्वेलर्सचे दिलबाग सिंग बीर, वैद्यकीय सामाजिक सेवा प्रदान करणारे डॉक्टर सदानंद राऊत, उद्योजक मयूर वोरा, मयूर शाह यांना तर सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार पर्यावरण अभ्यासक पद्मश्री चैत्राम पवार, माजी खासदार व ज्येष्ठ अभिनेत्री जयाप्रदा, अभिनेत्री स्मिता जयकर, क्रिस्ना डायग्नोस्टिक्सचे राजेंद्र मुथा, जागतिक व्यापार तज्ज्ञ सागर चोरडिया, सहकार तज्ज्ञ डॉक्टर शिवाजीराव डोले, प्रेरक वक्ते राहुल कपूर जैन, उद्योजक इंद्रनील चितळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर खाबिया, कृषी उद्योजक सुनील वाघमोडे यांना तर Suryadatta National Young Achiever Award startup आणि उद्योजकतेसाठी जैनम व जीविका जैन यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. सूर्यदत्तच्या विद्यार्थ्यांनी बनवलेले खास उपरणे, मानचिन्ह व मानपत्र देऊन पुरस्कार्थींना सन्मानित करण्यात आले.